लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयेप्रमाणे हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये इथून पुढे जमा होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितले आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 2100 रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आर्थिक बळ आपण देत राहाल, आर्थिक बळ या राज्याला प्राप्त होत जाईल. तशा तशा योजना आपल्या ज्या आहेत, ज्या आम्ही बोललोय ते कुठेही आम्ही मागे पडणार नाही. आणि म्हणून, कारण तुम्ही आम्हाला जे भरभरून दिलंय, तुमच्यामुळेच या राज्यात सर्वसामान्य माणसाची सत्ता आली आहे, सरकार आलंय. आणि म्हणून महायुतीचा स्ट्राईक रेट एवढा जबरदस्त होता की विरोधकांना तोंड दाखवायला देखील जागा तुम्ही सोडली नाही. विरोधी पक्ष नेता बनण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे देखील मिळाले नाही. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा घडलंय, तुम्ही घडवलंय, हा इतिहास तुम्ही घडवला, या महाराष्ट्रातल्या जनतेने घडवलाय. आणि म्हणून तुमच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही आम्ही. आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते बोललोय. बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना 10 वेळा 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरायचं नाही. हा हा.
हा व्हिडिओ जर आपण तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींसोबत शेअर करा, त्यांना पण ही माहिती कळली पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.